नमस्कार मैत्रिणी, कशा आहात तुम्ही? चला तर मग आपण आज बनवूया साबुदाण्याची खिचडी. तुम्ही बघू शकतात किती सुटसुटीत आणि मोकळी खिचडी झालेली आहे. उपवासाची खिचडी किंवा साबुदाण्याची खिचडी पण बोलतात त्याला. चला तर मग आपण रेसिपी बघूया. तर मी त्या बाउलमध्ये एक वाटी साबुदाणा घेतला आहे. मी आता इथे पाणी टाकून आपला साबुदाणा स्वच्छ धुवून घेते. दोन पाण्याने किंवा एक पाण्याने धुतलं ना तरी चालेल. हे पाणी आपण काढून टाकूया. हे बघा, मी पाणी काढले आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे अंदाजे आपला साबुदाणा पूर्ण पाण्यामध्ये बुडला पाहिजे. अजून थोडंसं टाकलं की आपला साबुदाणा छान भिजतो. तर मी आता इथे झाकून दोन तास असंच ठेवून देते. हे पहा, आपले दोन तास झालेले आहेत आणि छान मोकळा मोकळा झालाय. आपला साबुदाणा किती सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. थोडंसं पाणी टाकलं ना की छान फुगतो आणि छान भिजतो. चला आपण खिचडीची तयारी करूया. तर मी इथे दोन बटाटे घेतलेत, ते छान धुवून आपण आता सोलून घेऊया, वरचं साल काढून घेऊया. तर मी इथे बारीक बारीक कट करून घेते. जेवढे बारीक होतील तेवढे बारीक कट करायचे, म्हणजे शिजले जातील लवकर. हे बघा, मी इथे चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन बटाटे घेतले. तर आम्ही कढई गरम करायला ठेवली होती, तर त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं तेल घालते, छोटे दोन चमचे. आता तेल तापले तर त्याच्यामध्ये मी बटाटा टाकून घेते. बटाटा छान आपण परतवून घ्यायचा आहे. ही खिचडी एकदम छान होते बरं का. उपवासाला अशी नाश्त्याला करू शकता तुम्ही, किंवा मुलांना वगैरे खूप आवडते. माझ्या मुलाला तर खूप आवडते. तर मी आठवड्यातून एक वेळा तरी माझी होतेच. मी इथे चार मिरच्या कापून घेतल्या होत्या, त्या टाकल्या. ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत. मी इथे थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे जे आपल्याला बटाटे आणि मिरचीला ना चव छान येते. तर माझं इथं परतून होत आहे, तोपर्यंत आपण शाबूकडे बघूया. तर आपला छान शाबू भिजलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकते. मी इथे मगाशी थोडंसं टाकलं होतं आणि आता थोडंसं टाकून घेते. आणि इथे मी शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेते. खिचडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा शेंगदाण्याचा कूट. इथे मी आबडधोबड कुटून घेतलं आहे, सगळ्यात बारीक नाही चांगलं लागत, त्याच्यामुळे मी इथे आबडधोबडच कुटून घेतलं आहे. आणि आता हे बघा, आपले बटाटा छान शिजला आहे, त्याच्यामध्ये मी शाबू आणि हे टाकून देते. मिठाचं टाकलं होतं आपण त्याच्यामध्ये, तर ते आपण शाबू टाकून देऊया. हे छान आपण हलवूया, हलवून घेऊ, म्हणजे ते तेलामध्ये छान परतून घेऊ आपण शाबू ते. हे बघा, आपण छान परतून झालंय. तर मी याला झाकून एक दोन मिनटं, एखाद दोन मिनटं असंच ठेवते.
ते बघा आपले दोन मिनटं झाले आहेत, तर मी हे काढून बघते. वा, मस्त खिचडी आपली तयार झाली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. आणि माझे सगळे व्हिडिओ पाहत जा. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान खिचडी झाली आहे. एकदम मोकळी मोकळी, अजिबात चिकट नाही, अजिबात म्हणजे असं कडक साबुदाणा अजिबात नाहीये. तुम्ही मी जे सांगितलं आहे टिप्स आहे तुम्ही नक्की फॉलो करा. थोडंसं पाणी ठेवायचं. चला आपण आता प्लेट तयार करूया. एकदम गरमागरम वाफळते खिचडी, वा खूप मस्त लागते बरं काही. याच्यातले बटाटे पण एवढे टेस्टी लागतात ना, तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा. बाय.